मोठे वाघोदा येथे बालेशहा बाबांचा उरूस सोहळा, कव्वालीचा सामना रंगणार. सविस्तर असे की रावेर तालुक्यातील मोठा वाघोदा येथील हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेल्या सुफी संत हजरत पीर बालेशाह बाबा रहमतुल्ला अले सरकार यांचा उरूस सोहळा सालाबादाप्रमाणे यंदाही मोठ्या थाटाने जल्लोषात साजरा केला जाणार आहे. हजरत पीर बालेशाह बाबा दर्गा पंचक्रोशीतील जातीय सलोखा, एकात्मता अबाधित व कायम असलेले एकमेव तीर्थस्थान आहे. पाच व सहा सात जानेवारी दोन हजार सव्वीस या तीन दिवस या बाबांची उर्स यात्रेचे आयोजन दरवर्षीप्रमाणे हिंदू मुस्लिम एकता उर्स कमिटीतर्फे करण्यात येते. या वर्षीला नववर्षाच्या पाच जानेवारीपासून सुरुवात होणार आहे. यात दिनांक पाच जानेवारी रोजी हजरत पीर बालेशाह बाबा यांना चादर संदल मोठ्या धूमधडाक्यात मिरवणुकीने चढवली जाईल. तसेच सहा जानेवारीला कव्वालीचा कार्यक्रम होणार असून यात येथील मुंबई येथील सुप्रसिद्ध सुफी गायक कौसर साबरी, भोपाल येथील प्रख्यात गझल गायिका निशात नाज साबरी यांच्यात कव्वालीचा रंगतदार जंगी मुकाबल्याचे आयोजन हिंदू मुस्लिम एकता उर्स कमिटीतर्फे आयोजित करण्यात आले आहे.
मोठा वाघोदा येथील हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेले हजरत पीर बालेशा बाबा यांचा दरवर्षीप्रमाणे उर्स सोहळा मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात येतो. यंदाही हा उर्स मोठ्या जल्लोषामध्ये आणि आनंद आनंदाने साजरा होणार आहे. या उर्सच्या निमित्ताने पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संदल मिरवणूक संदलनिमित्त गावातून बाबांवर चादर चढवण्यात येते, जी चादर मिरवणुकीद्वारे द्वारे गावामधून वाजत गाजत येऊन दर्गावर चढवली जाते. तसेच भाविकांचे मानलेले मान नवस फेडण्यासाठी दर्गावर उर्सच्या दिवशी भाविक नवस फेडण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. त्याच दिवशी सहा जानेवारी रोजी कव्वालीचा कार्यक्रमही सालाबादप्रमाणे आयोजित केला जातो. यंदाही तो कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमात मुंबई येथील सुफी गायक कौसर साबरी तसेच भोपाळ येथील गझल गायिका निषाद नाज साबरी यांचा कव्वालीचा आयोजन यावर्षी करण्यात आलेला आहे. या कव्वालीच्या कार्यक्रमाचे नियोजन मोठा वाघोदा येथील हिंदू मुस्लिम एकता कमिटीतर्फे करण्यात आले आहे. सालाबादप्रमाणे हा कार्यक्रम गावातील जातीय सलोखा, भाईचारा व देशभक्तीपर गीतांच्या गायनाने ह्या का कव्वालीचे रंगतदार मैफिल होते. तरी भाविकांनी दिनांक सहा रोजी हजरत वाघोदा येथे हजेरी द्यावी असं आवाहन मी व तसेच गावातील हिंदू मुस्लिम एकता उर्स कमिटीतर्फे करीत आहे.